नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. सध्या भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात बॉर्डर गावस्कर ट्रॉफी खेळवली जात आहे. पहिला कसोटी खेळवला गेला आहे, ज्यात टीम इंडियाने बाजी मारत सामना जिंकला आहे. तर उर्वरित सामन्याचे वेळापत्रक आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बावीस नोव्हेंबरपासून सुरू झालेल्या या मालिकेतील पहिला सामना संपन्न झाला आहे. तर दुसरा कसोटी हा सहा ते दहा डिसेंबर रोजी खेळवला जाणार आहे. हा सामना डे नाईट खेळला जाणार आहे. दिवस रात्र होणाऱ्या सामन्यासाठी भारतीय संघाने जोरदार तयारी केली आहे. दुसरा कसोटी एडिलेड येथे सहा ते दहा डिसेंबर दरम्यान सकाळी साडेनऊ वाजता सुरू होईल. तर मालिकेतील तिसरा कसोटी चौदा ते अठरा डिसेंबरला ब्रिस्बेन येथे खेळला जाणार आहे. सामना भारतीय वेळेनुसार पाच वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होईल. त्यानंतर चौथा कसोटी सव्वीस ते तीस डिसेंबर रोजी मेलबर्न येथील मैदानावर भारतीय वेळेनुसार सकाळी पाच वाजता खेळला जाईल. तर मालिकेतील पाचवा आणि शेवटचा कसोटी तीन ते सात जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सिडनी क्रिकेट मैदानावर भारतीय वेळेनुसार सकाळी पाच वाजता सुरू होईल. तर असे असणार बॉर्डर गावस्कर ट्रॉफीचे संपूर्ण वेळापत्रक. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.